गणपती बाप्पा आणि गौरींच्या नैवेद्यासाठी तर असे हे मऊ लुसलुशीत दाणेदार motichurladoo झालेच पाहिजेत. त्यासाठी एका बाउलमध्ये दोन कप चाळून घेतलेलं बेसन पीठ घातलं. त्याच कपने मोजून एक कप भरून इतकं पाणी घालून हे बॅटर अगदी सरसरीत असं बनवून घेतलं. त्यामध्ये अगदी दोन चिमूटभर इतका खायचा सोडा घातला, मिक्स केला. कढईमध्ये तेल गरम केलं. अशा प्रकारच्या दोन चाळण्या वापरून आपण याची बुंदी पाडू शकतो. बनवलेलं बॅटर चाळणीवरती ओतलं. अशा पद्धतीने बुंदी तळून घेतली. सर्व बुंदी तळून तयार आहे. थंड झाल्यानंतर मिक्सरला जाडसर अशी बारीक करून घेतली.
ली
पाक तयार करण्यासाठी पावणे दोन कप साखरेमध्ये एक कप पाणी घालून एक तार येईपर्यंत शिजवून घेतला. लाडू कमी गोड पाहिजे असतील तर दीड कप साखरेचा वापर करा. कलरसाठी केशर ऑरेंज कलर वापरला. तुमच्याकडे फक्त ऑरेंज कलर असेल तर वापरू शकता. विलायची पूड घातली, बारीक केलेली बुंदी घातली, मगज बियाणे एक चमचा साजूक तूप घालून व्यवस्थित मिक्स केलं.
ली
मिश्रण गरम आहे तोपर्यंत पातळ वाटतं. थंड झाल्यानंतर छान असं आठरलं जातं.
त.
मीडियम साईजमध्ये पंचवीस ते तीस दाणेदार लाडू बनवून तयार होतात. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा.